क्रिप्टोकरन्सी मार्फत पैसे दामदुप्पट करून देतो असं सांगून लोकांची आर्थिक फसवणूक केल्याबद्दल आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राम जाधव यांनी केली.
क्रिप्टो करन्सीद्वारे सोनिटिक्स कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूक केलेल्या 2,90,000 रुपयांची फसवणूक झाली असल्याची तक्रार सचिन पृथ्वीराज चौहान, राहणार मिथिलानगर शेटेवस्ती यांनी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आयुक्तांकडून चौकशीसाठी हा अर्ज आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. या तक्रारीत चौहान यांनी म्हटलं आहे की सोनिटिक्स कंपनीच्या दोन एजंटांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक परताव्याचं आमिष दाखवून आपल्याला गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. वेगवेगळ्या तारखांना UPIद्वारे रोख अशी 2,90,000 रुपयांची गुंतवणूक केली. त्यानंतर कंपनीच्या वरिष्ठांनी भेट घालून दिली. मोबाईलमध्ये कंपनीचे ॲप डाउनलोड करून देऊन पैसे भरून घेतले. कंपनी देशात परदेशात गुंतवणूक करते, कंपनीचे कॉईन्स घेतल्यानंतर खूप पैसे मिळवता येतात असं प्रलोभन दाखवण्यात आलं. खाजगी वाहिनीवरील मुलाखती, क्रिप्टो करन्सीची माहिती देणारे फोटो, 100 दिवसात पैसे दुप्पट अशा भूलथापांमुळं आपण गुंतवणूक केली. गुंतवणूक केलेल्या रकमेच्या परताव्याची मागणी करण्यासाठी पुणे येथील कार्यालयात गेल्यानंतर टाळाटाळ होत असल्याचं तक्रारीत चौहान यांनी म्हटलं आहे.
छत्रपती शिवरायांच्या नावावर त्यांनी शिवर्स कॉईन लॉन्च केली. लोकांच्या भावनेशी त्यांनी ह्याच्यामध्ये खूप मोठा आघात केलेला आहे. तुम्ही महाराजांचे मावळे होऊन त्या शिववर्समध्ये तुम्ही आभासी दुनियामध्ये जमिनी घ्या, त्या युद्धामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता, असे एक त्यांनी पूर्ण एक वलय निर्माण केलं होतं, जेणेकरून मॅक्झिमम लोकांनी या क्रिप्टोकरन्सीमध्ये छत्रपतींच्या नावाखाली खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. मग जेव्हा 22मध्ये त्यांनी काय केलं की या कॉईनचं जे काही खरेदी विक्री ऑनलाईन त्यांनी बंद केलं. सर, गुंतवणूक केलेलेच लोक येत होते कार्यक्रम, तो इव्हेंट असायचा, तो प्रोफेशनल इव्हेंट. कमीत कमी जेव्हा त्यांनी मेगावर्सात केलं होतं सर, कमीत कमी 8,000 ते जास्तीत जास्त 1 कोटी 100 दिवसात डबल ही स्कीम चालू केली होती सर. समजा मी 1 कोटी इन्व्हेस्ट केलं तर डेली मला 2 लाख रुपये मिळणार असं त्यांचं ते हे आहे सर, त्यांचं ऑफिशियल त्यांनी हां टाकलेलं आहे. ॲप अस्तित्वात आहे सर, आता अस्तित्वात आहे सर ॲप अस्तित्व, पण ऑफिस बंद आहे पुण्याचं, तिथं कोणी नाही. ज्या विचारायला गेले तर टाळाटाळचे उत्तर यायला लागलेत, आम्हाला तिकडनं काहीच होत नाही सर. राज्यामध्ये दिल्ली आहे, चंदीगडपर्यंत गेले सर, कर्नाटकमध्ये तर जबरदस्त झाली सर. पर राज्यामध्ये एवढी गुंतवणूक झालेली आहे, याच्यापेक्षा जास्त कर्नाटकमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे सर. ते मेगावरच्या वेळेस ना सर, खराडीमध्ये कार्यक्रमाला लोकांनी 5-5 लाख 50-50 लाख अशी इन्व्हेस्टमेंट केली आहे 100 दिवसात डबल पैशासाठी सर.
याबाबत मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राम जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ॲप काढून क्रिप्टो करन्सीमार्फत आर्थिक फसवणूक करणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल करून मोक्का अंतर्गत तातडीनं कारवाई करावी अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली.
हे ॲप बंद होणं 4 महिने झालं. पुण्यामध्ये त्यांनी मोठं ऑफिस काढलं होतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी इव्हेंट घेत होते या कार्यक्रमचं. मग सोलापूर शहर असतील, परभणीला त्यांनी इव्हेंट घेतलेत. प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी इव्हेंट घेतलेत की 100 दिवसात पैसे डबल करतो शिवाजी महाराजच्या नावावर. मग हे IB खातं आज मला सांगा, कायदा आहे की बाबा 100 दिवसात जर असं काय कोण पैसे डबल करण्याचं जर आमिष कोण दाखवत असतील तर तक्रार दाखल करा. एवढे मोठे इव्हेंट होते, मग पोलीस खातं काय करताय, IB खातं काय करताय? आता तर इथं तिघ जण आले ज्यांचे 2 लाख 1.5 लाख असे फसवणूक झालेले आहे. पोलिसांनी एक आता परिपत्रक काढणं गरजेचं आहे की बाबा ह्या ॲपच्या नावाखाली कुणाकुणाची फसवणूक झाली आहे, त्यांनी पोलीस आयुक्तालयात येऊन तक्रार नोंदवावी म्हणून. जोपर्यंत पोलीस खातं आवाहन करत नाही तोपर्यंत तक्रारदार समोर येणार नाही.
महादेव ॲपपेक्षाही खतरनाक ॲप क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून पूर्ण भारताची अशी लूट सध्या प्रकरण हे सोलापूरच्या माध्यमातून आता बाहेर येत आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये हे जे ॲप सोनिटेक्स जे ॲडव्होकेट थोरांच्या माध्यमातून हे बाहेर आलेलं प्रकरण आहे, येणाऱ्या काळामध्ये भारतभरामधील जेवढे काही गुंतवणूकदार आहेत हे हळूहळू बाहेर येतील. आणि हा आकडा मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगतो की 5,000 कोटीपेक्षा जास्तचा आकडा असलेला हा घोटाळा हा निघणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र हा हादरून जाणार आहे. आणि सरकारला अक्षरशः पाडतंय की काय, छत्तीसगडपेक्षा वाईट परिस्थिती ह्या ॲपच्या माध्यमातून सोनिटेक्सच्या माध्यमातून होणार.